सर्वांना क्रांतिकारी विजय आज विश्वराजकर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीसाठी आज संपूर्ण पांढरे गाव हे रस्त्यावर उतरलेलं आहे आणि इथलं प्रशासन हे देण्याच्या तातडीनं असलेलं सरकार याला जाग येत नाही आहे हे इथलं जातीवादीमध्ये सरकारचे सिद्ध सरकारच्या काळामध्ये हे आमच्या लोकांवर अत्याचार होत आहेत इथला आंबेडकरवादी शांत बसणार नाही या इथल्या सरकारने लक्षात ठेवावं हो। हा समाज या आंबेडकरवाद इथे जर आम्ही भीमा कोरेगाव घडू शकतो परत आम्ही भीमा कोरेगाव टू पण घडू शकतो म्हणून आमच्या लोकांचा अंत बघू नका आम्हाला बाबासाहेबांनी संविधानिक मार्गानं चालायला शिकवलं म्हणून आम्ही संविधानिक मार्गानं चालतो जर आम्ही कलम न लिहू शकतो तर आम्ही गणं पण चालू शकतो याच्यानंतर आमच्या समाजाचे प्रश्न मार्गी न लागल्यास इथल्या महाराष्ट्र शासनाला या अनाज पंत देवेंद्र फडणवीस गृहमंत्री याला या काळामध्ये हे परिणाम भोगावे लागतील आणि इथला जो एसपी आहे जातीवादी व्यवस्थेचा त्यांनी आज ऍड्रॅक्शिट दाखल होऊन बी आरोपीला अटक केली नाही याला अभय देते या एसपीची या जिल्ह्यातून तत्काळ बदली करण्यात यावी आणि याच्यावर सुद्धा ऍ दाखल करण्यात यावी आमच्या सगळ्या बहुजनांची मागणी आमच्या आज आंबेडकर आज आम मागणी सकाळपासून आंदोलन आहे आज पांढरीतून सगळे आंदोलन निघालेलं आहे आणि पूर्ण दिशा हे सगळं सोबत आहे आणि पूर्ण आंबेडकरवादी आणि हा पूर्ण गाव आणि जे आंबेडकरवाद यांना सपोर्ट करत आहेत संपूर्ण मंत्रालयावर जातील आणि मंत्रालयावर गेल्याच्या नंतर नक्की जिथल्या जातीवादी मंत्र्याच्या छाताळावर नाचू आम्ही आणि हा प्रश्न मार्गी लावू